नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय शेंगदाण्याची बर्फी. तर चला त्याला आपण साखरपट्टी पण म्हणू शकतो किंवा बर्फी पण म्हणू शकतो. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपली बर्फीसाठी सगळे साहित्य रेडी झाले. तर इथं मी शेंगदाणे भाजून सालं काढून घेतले, पाणी घेतले, एक वाटी साखर, तूप आणि दूध. तर जास्त काही साहित्य लागत नाही. तर चला आपण ताटाला आता तूप लावून रेडी करून ठेवणार आहे आणि नंतर पाक करायला घेणार आहे. तर इथं कढई तापत ठेवली मी. तर एक वाटी साखर घालून घेतली, एक वाटी पाणी घालून घ्यायचं आपल्याला आणि याचा छानपैकी आपल्याला पाक करून घ्यायचा घट्ट. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण आता पाक करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या उलथणी व असा दिसल ह्या पद्धतीचा पाक करून घ्यायचा. तर बघू शकता ह्या पद्धतीने एक सारखा आपला पाक आता रेडी झाला. तर उलथणी तुम्ही बघू शकता किती घट्टपणा आलाय. तर आपण जेणेकरून दूध घेतलं ते दूध घालून घ्यायचं ह्या वेळेस. तर बघू शकता तर दूध घातल्याने आपली बर्फी खूप छान अशी क्रिस्पी होती किंवा ढुसूर होती. तर 2-3 मिनटं आपण आता ह्या पद्धतीने याला मिक्स करून घेतलं आणि जेणेकरून आपण शेंगदाणे साली काढून घेतल्या त्या घालून घ्यायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. तर ही प्रोसेस एकदम झटपट करायची, बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. तर चला आपण आता ताटात काढून घेऊ. ताटाला आपण तूप लावून ठेवलंय. तर बघू शकता ह्या पद्धतीने ताटात काढून घ्यायचं. तर बर्फी तुम्हाला जाड पातळ कशा पद्धतीने करायची त्या पद्धतीने तुम्ही भांड्याचा वापर करायचा. तर मी थोडीशी पातळच टाकणार आहे, त्याच्यामुळे मी ताटामध्ये तूप लावून ठेवले आणि मी उलातणीने एकसारखे शेंगदाणे करून घेणार आहे ह्या पद्धतीने. आणि याला अर्धा एक तासासाठी असंच थंड करायला ठेवून देणार आहे. तर बघू शकता अर्धा एक तास आपल्या आता मस्त अशी थंड झाली बर्फी. तर बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने थोडंसं ताट आपण हे करून घेणार आहे, म्हणजे आपली बर्फी अलगदपणे निघून येईल. तर बघू शकता ह्या पद्धतीने तर मस्त अशी ढिसूर आपली बर्फी झाली, जेणेकरून आपण थोडंसं दुधाचा वापर केला. तर बघू शकता छान अशी आपली बर्फी आता रेडी झाली. तर आपण डिशमध्ये काढून घेऊ. तर डिशमध्ये काढून घेऊ आपण बर्फी. तर ही तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता किंवा असे खाऊ शकता. तर खूप मस्त आणि झटपट होणारी आहे, तर जास्त वेळ लागत नाही. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने बर्फी. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.